अणदूर येथील डॉक्टर ऋतुजा कानडे यांनी बी ए एम एस महाराष्ट्र राज्य आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक विद्यापीठाची पदवी यशस्वीरित्या पूर्ण करून घवघवीत यश संपादन केले आहे. त्याबद्दल तिचे सर्वत्र अभिनंदन केले जात आहे. श्री स्वामी समर्थ देवस्थानच्या वतीने मोहन शिंदे व चेतन शिंदे यांनी सत्कार केला. डॉक्टर ऋतुजा यांनी सत्कारानिमित्त आपले मनोगत व्यक्त करत असताना सांगितले की मी डॉक्टर या पदवीमध्ये तुम्हा सर्वांच्या आशीर्वादामुळेच हे यश संपादन केले आहे. तसेच माझ्या या यशामध्ये माझी आजी स्वर्गवासी नीलाबाई, काका स्वर्गीय शिवराम नागमोडे, मोठा भाऊ कुमार रोहित कॉम्प्युटर इंजिनियर, लहान भाऊ डॉक्टर ऋषिकेश एम बी बी एस यांचे देखील मोलाचे सहकार्य लाभले. सर्वात महत्त्वाचे म्हणजे माझी आई सविता, वडील परशुराम यांच्या आशीर्वादामुळेच आणि त्यांनी केलेल्या त्यागामुळे, त्यांची जिद्द, आकांक्षा, चिकाटी, परिश्रम, शिस्त आणि इतर सर्व गोष्टींमुळे हे यश मी संपादन केले असे सांगितले. तिच्या या यशाचे सर्वत्र अभिनंदन आणि कौतुक केले जात आहे.